नमस्कार, कसे आहात सगळे? चला, आज सोमवार, स्वयंपाकाला लागलेले आहे. आज करते मस्तपैकी खारं वांगं करते. ह्याच्यामध्ये तिखट टाकले नाही, मस्त मसाला भरून घेतलेला आहे. शेंगदाण्याचा कूट, हळद, मीठ, कोथिंबीर, थोडासा मसाला हे भरून घेतलेला आहे. आणि आता फोडणीला टाकते. कढई ठेवली गॅसवर, तर तेल टाकूयात. मस्तपैकी करायचे. काय झाले, घसा जरा जाम झालं आहे, म्हटलं ते आज तिखट नकोच. आज हे पण करणार आहे आणि दुसरं पण आहे. तशी तिखट भाजी एक केलेली आहे, पण म्हटलं दोन्ही पण भाज्या तिखट नको. कढीपत्ता टाकला. त्याच्यात टोमॅटो, कोथिंबीर पण घेतलेले आहे. हे मसाल्याचं पाणी. आणि वांग्याच्या भाजीमध्ये किंवा रस्सा करतो ना, तेव्हा काय करायचं, गरमच पाणी टाकायचं, लगेच शिजती भाजी. मसाला टाकून घेते. कोथिंबीर, काय ते कोथिंबीरच म्हणते, लसूण आणि आपला हिरवा मसाला. बघा आता जास्त नको करपू द्यायला, टोमॅटो टाकून घेते. म्हणजे टोमॅटोच्या ह्याच्या पाण्याबरोबर मसाला पण शिजला जाईल, म्हणजे तसा करपणार ना. आता मंद गॅसवर होऊ देत. असं छान भरलेलं वांग आहे. इकडे कणिक पण मळलेली आहे, बघू शकता, कणिक पण मळून ठेवले. आणि काय करणार आहे माहिती आहे का, जरा शिरा करणार आहे. तो गोड म्हटलं खीर नको, आता शिराच करते. दूध पण आहे तसंच आहे, बघू शकता अर्धा लिटर. आमच्यात कोण दूध काय संपतच नाही. दूध म्हटलं तसंच राहिलं, अजून उद्या घ्यायचं आहे, ते अजून शिल्लक राहणार. हे बघू शकता असं आहे. आणि ओ इथं आमटी पण आहे जरा असं ती थोडीशी, ते म्हणजे एक तिखट आहेच. आणि काय करणार आहे, वडे करणार आहे. शाबूची खिचडी आहे शिल्लक, मग कुकरला बटाटा टाकलेला आहे, म्हटलं वडे करायचे. तशीच राहणार ना खिचडी, खूप छान झाली आणि थोडीशीच खाल्ली. शिरा शिरा काय जेवण करायच्या पुढं करायचा, म्हणजे गरम गरम चपात्या झाल्यानंतर करते शिरा.
कुकर पण झाला आहे, ह्याच्यामध्ये बटाटा आणि भात आहे. सकाळचं पण भात शिल्लक आहे खूप. आमचं माझ्याकडून भातच जास्त व्हायला लागलाय, काय करायचं काय माहिती आता. आणि मी तर खात नाही. थोडंसं हे पाणी टाकते मसाल्याचं. बाबा शिजेल ना टोमॅटो. हा हा, वास काय खमंग सुटलाय मसाल्याचा. चला घेते वांगा टाकून. ताजी ताजी आहेत, मग अशीच आणली. चला म्हटलं करायची. बघू शकता टाकली वांगी आणि जरा तेलात परतू द्यायची, लगेच पाणी नाही टाकायचं. मस्त काय सुगंध सुटलाय, खूप छान वाटतं. म्हणजे जरा थोडंसं मिश्रण काही पाणी टाकल्यावर निघतंच, पण <laughs> भरतो आपण. आता जरा कोथिंबीर आणि नंतर मीठ काय मी खूप टाकलेलं आहे त्याच्यामध्येच, मसाला करताना नाही त्याच्यातच मीठ टाकले. मग नंतर शेवटी शिजल्यानंतर बघूया कमी जास्तीला टाकायचं. हा हा, मस्त असं वांग करून घेते. मसाला मसाला नाही, खारं वांग, खारं मसाला वांग, फक्त तिखट नाही. बघू शकता सगळा मसालाच आहे भरलेला आतमध्ये. आणि चला आता घेते पाणी टाकून, गरम केले बरं का. आहा, चलो लगेच एक फक्त मोठी गॅस करून नाही एक उकळी येऊ द्यायची आणि मंद गॅसवर शिजवायचं, लगेच शिजतंय. बघू शकता आता घेते चपात्या करून. चपात्या झालं का मग वडे करायचे, वडे आणि मग शिरा. असं आहे आज नियोजन मस्तपैकी. खारं वांग, भोपळ्याची थोडीशी रस्सा भाजी, शिरा आणि वडे. वाव. चला घेते आता स्वयंपाकावरून. इशी बात पे धन्यवाद.